सातपूर परिसरामध्ये नाशिक महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार समोर आलाय. चक्क हाताने डांबरीकरण केलेला रस्ता उकरला जातोय. माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांनी निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल केली आहे. वसाहतीत नुकतंच करण्यात आलेलं रस्त्याचं डांबरीकरण चक्क हाताने उकरलं जात असल्याचं समोर आलंय. माजी नगरसेवक सलीम शेख यांनी निकृष्ट दर्जाबाबत महानगरपालिकेच्या बांधकाम विभागावर ताशेरे ओढले. यामुळे पुन्हा एकदा मनपा प्रशासनाचा भोंगळ कारभार समोर आलाय. सातपूर औद्योगिक वसाहतीतील TDK इपकॉस येथील हॉटेल सुग्रासजवळ अतिशय निकृष्ट दर्जाचं डांबरीकरणाचं काम सुरू असल्याने त्यावर शेख यांनी आक्षेप घेतलाय. मनसेचे माजी नगरसेवक सलीम शेख यांनी स्वतःच्या हाताने रस्त्यावर टाकलेलं डांबर काढत प्रशासनाच्या कारभारावर संताप व्यक्त केलाय. माजी नगरसेवक सलीम शेख यांनी नाशिक महानगरपालिकेच्या कारभारावर उघडकीस आणल्यानंतर अशा अधिकाऱ्यांवर कारवाईची देखील मागणी केली आहे.
सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये TDK कंपनीसमोर या ठिकाणी डांबरीकरणाचं काम चालू आहे. कुठल्याही प्रकारचा क्वालिटी कंट्रोलचा या ठिकाणी अधिकारी नाही आहे. नाशिक महानगर सातपूर विभागाचा बांधकाम विभागाचा कुठला कर्मचारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे. ठेकेदार त्याच्या मनमाने पद्धतीनं या ठिकाणी डांबराचं या ठिकाणी काम करतोय. मातीवरती त्या ठेकेदारानं डांबर ओतलेलं अक्षरशः हाताने उखडल्यानंतर सुद्धा डांबर आज हातामध्ये येते. अशा निकृष्ट दर्जाच्या कामाची माननीय आयुक्तांनी चौकशी करावी, त्या ठेकेदारावर आणि जो महानगरपालिका कोणी अधिकारी आज दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करावी.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.